दत्ता महाराज मुडेकर आणि माऊली महाराज बोर्डीकर असे आमचे दोन मित्र आहेत. ऐका, संध्याकाळी सुंदर असं कीर्तन वाजवलं महाराज, संध्याकाळी रात्रभर भजन केलं आणि ऐका, सकाळी ते रात्री जवळजवळ रात्रभर भजन केलं आणि चला गाव जवळ आहे, आम्ही लगेच जातो. सगळ्यांनी सांगितलं नका महाराज संध्याकाळच्या वेळी जाऊ नका, पण ऐका संध्याकाळी निघाले ते, संध्याकाळी निघाले महाराज. भरधाव वेगाने गाडी आली, चार चाकी गाडी होती. त्या चार चाकीतल्या माणसाने मद्यपान केलेलं होतं. ऐका, तो आहे का नाही माहिती नाही, पण या दोन महाराजांना, या दोन महात्म्याला महाराज त्या गाडीखाली त्यांना जावं लागलं. जावं लागलं नाही, त्यांना त्याच ठिकाणी त्यांना तिथं त्या ठिकाणी देह ठेवावा लागला. लक्षात ठेवा, भयंकर ऍक्सिडेंट झाला. ऐका, गाडीवाला निघून गेला, पण यांच्या परिवाराचं काय, यांच्या परिवाराचं काय? दोन महाराज आहेत महाराज, मृदुंग सेवा करणारे येतं, पण त्यांच्यावरती हा अपघात झाला. खरं सांगा, माणूस चांगला असू द्या, माणसं कितीही चांगली असू द्या, पण लक्षात ठेवा, समोरून येणारा माणूस कसा हे माहिती का सांगा? समोरून येणारी गाडी कशी माहिती का सांगा ना? महाराज त्या ठिकाणी जावं लागलं दोघांना. त्या माझी विनंती असेल, ह्या अशा घटना घडतायत, अशा घटना होऊ नये मायबापांना. फार मोठं दुःखाचं डोंगर त्यांच्यावरती कोसळलेलं, त्या परिवारावरती. ऐका, हे ऐकायला भयानक वाटतंय. माझी विनंती असेल, सध्या मुलं म्हणतात बाबा मला चार चाकी घ्यायची, बाबा मला दोन चाकी घ्यायची. बाप सांगत असतो, राजा ऐक, ए बाळा ऐक, अरे पहिले रस्ते खराब होते रे, पण रस्त्यावरती चांगले होते. ए बाळा ऐक, पहिले रस्ते खराब होते पण रस्त्यावरती चांगले होते. ऐक, आता रस्ते चांगले आहेत रे, पण रस्त्यावरचे रोडवरचे मात्र चांगले राहिले नाही. मित्रांनो, गाडी चालवा, सावकाश चालवा. ऐका, फास्ट जाऊन काही करायचं नाही. एक लक्षात ठेवा, आपले घरी आपली माय बाप आपली वाट पाहत असतात, हे लक्षात ठेवा रे बाबांनो. आणि गाडी घेऊन देत असताना लक्षात ठेवा, लेकरांना गाडी लवकर घेऊन द्यायची नाही. जोपर्यंत तो चांगला शिक्षण घेत नाही, चांगला शिकत नाही, त्याला चांगली गाडी हाणता येत नाही, तोपर्यंत त्याला गाडी हाणून देऊ नका. माझी विनंती असेल. ही घटना घडलेली आहेत, आत्ता घटना घडलेली आहे. चांगला कोण आहे, वाईट कोण आहे, ह्या काळाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तुम्हाला महाराज, मग महाराज होते ते कसं काय गेले? ह्या घटना घडायच्या म्हणले की घडत असतात, लक्षात ठेवा. माझी विनंती असेल, बघा, चांगल्याला वंदन करतात, दुष्टांना वंदन करतात, ते करतात काय करतील.